ऑल इंडिया पॅंथर सेनेचा येवला या ठिकाणी प्रवेश सोहळा तथा संवाद मेळावा मोठ्या संख्येने संपन्न. दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक पॅंथर दीपक भाई केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक पॅंथरचा प्रवेश सोहळा संपन्न झाला. सर्वात मेळावा संपन्न झाला. यावेळेस खालील मागण्या प्रकर्षाने ऑल इंडिया पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष खालील विषयासंदर्भात प्रशासनास मागणी केली आहे. 1. येवला बस स्टँडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्यात यावे. 2. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी हॉस्पिटलला महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांचे नाव देण्यात यावे. 3. विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावं, आजूबाजूचे अतिक्रमण काढण्यात यावे. 4. मुखेड येथील स्मारकाचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे. 5. मुक्तिभूमी येथील टप्पा क्रमांक 2 यांचे बांधकाम तसेच उद्घाटन होऊन 7-8 महिने झाले आहे. अद्याप पावे तो हे सुरू झालेलं नाही तरी हे सुरू करण्यात यावं. 6. सरकारी कार्यालयातील हिंगोली वसमती येथील बौद्ध अधिकारी यांना ऑफिसच्या खुर्चीवर ठार मारण्यात आलं. याविषयी बोलणे म्हणजे आम्ही अधिकारी जरी झालो तरी यांच्यावर हल्ले करतच आहे. 7. समाज कल्याणच्या योजना ह्या फक्त कागदावर दिसून येतात, त्यांची अंमलबजावणी होत नाही. या संदर्भात लवकरच आंदोलन छेडण्यात येईल असे सांगितले. 8. मागासवर्गीय अधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळावी. 9. मागासवर्गीय दलित बुद्ध यांच्यावरील हल्ले तात्काळ थांबावे. या इतर मागण्या पूर्ण झाल्यास पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी दीपक भाई केदार यांनी दिला. यावेळी अनिकेत पगारे यांची येवला तालुकाध्यक्षपदी तसेच नितीन गरुड यांची उपतालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी संघटनेत प्रवेश केला. दीपक केदार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. सदर मेळावाचे आयोजन उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रवीण संसारे, जिल्हाध्यक्ष कर्ण संसारे, युवा नेते साई भालेराव यांनी केले होते. येवला या ठिकाणी तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.
नाव दिलं पाहिजे. पहिला तर जे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय, या उपजिल्हा रुग्णालयाला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं सुद्धा नाव दिलं पाहिजे.
आज या धर्मांतराच्या घोषणेच्या भूमीला लाखो लोक येतात, अभिवादन करतात. इतिहासात येवल्याची नोंद आहे. आणि अनेक वर्ष आम्ही रेल्वे स्टेशनचं नामांतरासाठी सुद्धा लढतोय. त्याचं नामांतर हे मुक्तीभूमी झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. यासाठी सुद्धा आम्ही आता संघर्ष तीव्र करणार आहे. दुर्दैव आहे की या ठिकाणी आंबेडकरवादी समजणारे, बहुजनवादी समजणारे हे नाव घेत नाहीत. आज लाखो लोक मुक्तीभूमीला येतात, लाखो लोक या ठिकाणी अभिवादन करतात, पण ज्या वेळेस विंचूर चौफुलीतला पुतळा आम्ही बघतो त्यावेळेस आम्हाला खूप वाईट वाटतं. काय अवस्था त्या पुतळ्याच्या बाजूला, तिथं पार्किंग केलेली, तिथं अतिक्रमण आहे. तुम्ही दुसऱ्या महापुरुषाच्या पुतळ्याच्या त्या ठिकाणी असं करू शकता का? त्याच्यामुळे याच्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. आणि या विंचूर चौफुलीतला जो पुतळा आहे तो भव्य स्वरूपाचा उभा राहिला पाहिजे.
डॉक्टर दीपक भाई केदार, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर दीपक भाई केदार, तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. मुक्तीभूमी येथील टप्पा क्रमांक 2 यांचं बांधकाम उद्घाटन होऊन 7-8 महिने झालेत, तरी सुद्धा काम अद्याप सुरू झालेलं नाही. ते सुद्धा तात्काळ सुरू करावं, अन्यथा आमच्या मोर्चामध्ये ही सुद्धा मागणी घेऊ. मुखेड येथील स्मारकाचे काम तात्काळ सुरू झाले पाहिजे, ही सुद्धा आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि खूप दिशाभूल करणारं वातावरण सुरू झालं. मी बऱ्याच ठिकाणी काल विदर्भाचा दौरा करून आलो.